थेट जाऊयात.
साजेसच असं दर्जेदार झालं पाहिजे याबद्दल दुमत असायचं कुणाचंच कारण नाही आणि त्याबद्दल पण मी त्यांना प्रस्ताव द्यायला सांगितलेले आहेत. त्याचबरोबर sevagram मध्ये कलेक्टर एस पींचं म्हणणं होतं की दादा सी सी टी व्ही कॅमेरे पण काही भागात बसवले पाहिजेत, तिथं बऱ्याच जणांचं येणं जाणं असतं, तर त्याचाही अंतर्भाव त्याच्यात करा अशा मी सूचना दिल्यात. घरकुलाच्या बद्दल खूप मोठा कार्यक्रम हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हातामध्ये घेतलेला आहे, तीन कोटी घरं देण्याचा. त्यात वीस लाख घरं आपल्या राज्याला मिळालेली आहेत आणि त्याच्यामध्ये shivraj singh chavan साहेबांनी खूप अटी शिथिल केलेल्या आहेत. म्हणजे मोटरसायकल घरी असली तरी आणि ते एक बेघर असतील, घरकुल नसेल तर त्यांना घरकुल दिलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीनं गोष्टी त्याच्यामध्ये ॲड झालेल्या आहेत. आणि त्याला आम्ही ज जमीनच नसेल, भूमी नसेल तर आपल्या गायरानाची पण जमीन देण्याच्याबद्दलच्या सूचना ह्या मंत्रिमंडळाने दिलेल्या आहेत, त्याचा पण मी उल्लेख आजच्या बैठकीमध्ये केला. वेगवेगळ्या पद्धतीनं इथं एक krishi vigyan kendra आहे राज्य सरकारशी संबंधित, आमच्या कृषी विद्यापीठाशी संबंधित, ते सेल सेलसुराला आहे आणि तिथं निधीची काही कमतरता आहे, त्याच्याबद्दल मी आत्ताच आमच्या कृषी सचिवांशी बोललो, त्याच्यात आपल्याला निधी उपलब्ध करून देता येईल, कारण राज्यामध्ये काही काही krishi vigyan kendra अतिशय उत्तम चाललेली आहेत, ह्याच्यामध्ये त्यांना चांगलं चालवायचं पण काही निधीची कमतरता असल्यामुळे त्यांना अडचणी येतात, त्या पण सोडवण्याचं आम्ही ठरवलं. गा bajaj foundation च्या मार्फत इथं गाळ काढण्याचं काम होतं आणि ते काम त्यांच्यामार्फत केलं जातं, त्याच्यामध्ये डिझेलचा खर्च तोही जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं की आम्हाला उपलब्ध करून द्या, तोही आम्ही उपलब्ध करून देतोय. सोलरवर आता पंप शेतकऱ्यांना द्यायचा धोरणात्मक निर्णय राज्य सरकारने घेतला आहे, परंतु मला इथल्या अधीक्षक अभियंत्यांनी सांगितलं की त्याला म्हणावा असा प्रतिसाद वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्याकडनं नाही आहे आणि त्याच्यामुळं त्याचा काय कारण आहे ते काही कळायला मार्ग नाही. लोकप्रतिनिधींनी सांगितलं की बाबा ते पंप तेवढं पाणी मारत नाही वगैरे, वास्तविक तसं नाही आहे. आम्ही पुन्हा त्याच्या खोलात जाऊ आणि कोणत्या कारणाकरता प्रति बाकीच्या राज्या म्हणजे राज्यातल्या इतर भागामध्ये चांगला प्रतिसाद शेतकरी देत आहेत, तशा पद्धतीने इथं मिळत नाही. तसंच आत्ता ट्री C triple I T ह्याच्याहीबद्दल आपण राज्यामध्ये बहुतेक जिल्ह्यात ते सुरू केलेलं आहे. वर्धाही तसा बघितलं तर महत्त्वाचा जिल्हा, इथं C triple I T Tata Trust आणि government of maharashtra असं एकत्र मिळून तो प्रोजेक्ट राबवला जातो आणि इथल्या असणाऱ्या संख्येचा विचार करून रायगडच्या धर्तीवर तसा प्रोजेक्ट राबवण्याचा बद्दल मी त्यांना दीड एकर.